नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार बावीस पीक विमा वितरणाच्या बाबत महत्त्वाचे असे अपडेट आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी यांचा पीक विमा प्रश्न खूप जास्त गंभीर होत गेला होता. दोन हजार वीस प्रमाणेच दोन हजार बावीस वर्षाचा देखील पीक विमा मंजुरीसाठी खूप मोठ्या प्रमाणात विमा कंपनी असेल, शासन असेल, त्यानंतर लोकप्रतिनिधी यांच्यामध्ये अनेक पत्रव्यवहार झालेले आपण पाहिलेले आहे. यामध्ये हिवाळी अधिवेशन असेल, पावसाळी अधिवेशन असेल, यामध्ये देखील अधिवेशनामध्ये देखील हा धाराशिव जिल्ह्याचा पीक विम्याचा प्रश्न जो आहे तो चर्चेचा राहिला होता. तसेच राज्यस्तरीय तक्रार निवारण समिती, जिल्हास्तरीय तक्रार निवारण समिती या सर्व ठिकाणी शेतकरी यांच्या बाजूने निकाल लागलेला होता. राज्यस्तरीय तक्रार निवारण समितीच्या माध्यमातून दोन हजार तेवीस वर्षामध्ये या शेतकऱ्यांचा पीक विमा वितरित केला जावा अशा प्रकारचे निर्देश देखील विमा कंपनीला देण्यात आले होते व यानंतर जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडून पीक विमा प्रकरणावर मोठ्या प्रमाणात पाठपुरावा देखील झालेला होता. तसेच लोकप्रतिनिधी यांनी देखील या धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पीक विमा संदर्भात मोठ्या प्रमाणामध्ये आवाज उठवलेला होता. आणि ही सर्व परिस्थिती पाहता धाराशिव जिल्ह्यातील खरीप हंगाम दोन हजार बावीस वर्षातील पीक विम्याचा प्रश्न आता मार्गी लागलेला आहे. यामध्ये पीक विमा कंपनीकडून जवळपास दोनशे बत्तीस कोटी रुपयाचा पीक विमा हा शेतकरी यांना मिळावा याकरता बँकाकडे वितरित करण्यात आलेला आहे. आणि यामध्ये आता ज्या काही लाभार्थी शेतकरी असतील, खरीप हंगाम दोन हजार बावीस वर्षातील जे काही शेतकरी आहेत धाराशिव जिल्ह्यातील, त्या सर्व शेतकऱ्यांचे आधार कार्ड असतील, त्यानंतर त्यांना वितरित केलेले किती अमाऊंट आहे, म्हणजे त्यांना वितरित होणारा जो काही पीक विमा असेल, त्या या सर्व गाववाईज याद्या आता बँकाकडे सुपूर्द होणार आहे आणि बँकाच्या माध्यमातून हा पीक विमा आता थेट शेतकरी यांच्या खात्यामध्ये जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये आपण जर पाहिलं तर आता रविवार आणि सोमवार या दोन्ही दिवशी सुट्टी असल्यामुळे हा पीक विमा वितरणास अजून देखील विलंब होऊ शकतो. मंगळवारनंतर हा शेतकऱ्यांना, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा वाटपास सुरुवात होऊ शकते किंवा जानेवारी महिन्याच्या अखेरपर्यंत तरी पीक विमा मिळणे हा आता अपेक्षित असणार आहे धाराशिव जिल्ह्यातील. तर शेतकरी मित्रांनो, खास करून धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या संदर्भात एक महत्त्वाचं असं पीक विमा संदर्भातलं अपडेट होतं, जे की आपण आजच्या या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला माहीतच असेल की नेहमी शासनाच्या योजना व उपयुक्त माहिती देण्याचा आपला प्रयत्न असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.